सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोडवरील जैन भवनात निर्मल भंडारी ज्वेलर्सतर्फे आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या शिबिराचं उद्घाटन भाजप नेते लक्ष्मण सावजी यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी भंडारी ज्वेलर्सचे संचालक निर्मल भंडारी, श्वेता भंडारी, रमेश धोंगडे, प्रताप मेहरोलिया, अशोक तापडिया, सतीश निकम, शांताराम घंटे, ऋतुजा चव्हाण, ज्योती चव्हाणके यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. शिबिरामध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची डोळे, दात, जनरल तपासणी, B M I, B S C L, height weight, E C G आणि ऑर्थोपॅडिक तपासणी केली आहे. या उपक्रमासाठी tulip and dental clinic, Tulsi eye hospital, Assured care plus hospital, doctor Jeevan Patel, doctor Meghraj Bhandari, doctor Karwa यांचं विशेष सहकार्य लाभलंय. या आरोग्य शिबिराचा उद्देश नागरिकांना आरोग्याविषयी जागरूक करणे आणि सर्व तपासण्या एकाच छताखाली मोफत उपलब्ध करून देणे हा होता. सामान्य नागरिकांना तपासणीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेळ आणि पैसा खर्च करावा लागतो, परंतु निर्मल भंडारी ज्वेलर्स यांनी हा सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांच्या सेवेसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं असून निर्मल भंडारी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार व्यक्त केले आहेत.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांची गुजरातमधली मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द आणि आता देशाच्या पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा सुरू होणारी कारकीर्द, या सगळ्यामध्ये त्यांचं नेतृत्व आज विश्वविख्यात असं नेतृत्व झालेलं आहे. समस्त भारतीयांना त्यांचा अभिमान आहे आणि त्यामुळे यावेळचा त्यांचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सेवा पंधरवडा हा सगळा भारतीय जनता पार्टीनं देशभर सगळीकडे वेगवेगळ्या उपक्रमातून, कम्युनिकेशनमधून साजरा करायचं ठरवलं होतं. त्याचा एक भाग म्हणून आमच्या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी fadnvis यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सेवा पंधरवड्यानिमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. या पंधरवड्यानंतर कार्यक्रमाची उपयुक्तता अधिक वाढली, त्यामुळं आरोग्य शिबिराचा विस्तार वाढवून आम्ही एक महिनाभर वेगवेगळ्या भागात आरोग्य शिबिर कशी होतील याचं आयोजन करत होतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नाशिक महानगरामध्ये आमचे सगळे आमदार, आमचे सगळे पदाधिकारी हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी उपक्रमांचं आयोजन करतायत. आज नाशिक रोडला असाच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते निर्मलजी भंडारी यांनी इथल्या या आरोग्य शिबिराचं जैन भवनमध्ये आयोजन केलं आहे. अत्यंत व्यापक आणि चांगलं समर्पक असं आयोजन केलं आहे. सगळ्या वेगवेगळ्या कानांचे, डोळ्याचे, दाताचे, वेगवेगळ्या हेल्थचे, ऑर्थोपेडिक सगळे तज्ज्ञ या ठिकाणी आहेत आणि या शिबिराचा निश्चित आसपासचे सगळे गरजू रुग्ण घेतील आणि एक चांगल्या उपक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल निर्मल भंडारी त्यांचे सगळे सहकारी यांचं सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
ते मैं डॉक्टर श्रुति विपुल गट्टानी, भंडारी ज्वेलर्स के डायरेक्टर निर्मल भंडारी जी ने आज यहाँ पे हेल्थ चेकअप कैंप ऑर्गेनाइज़ किया था। उसमें मैंने डेंटल चेकअप किया, बहुत अच्छा रिस्पांस मिला। मैं मिस्टर निर्मल भंडारी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहती हूँ ये अपॉर्चुनिटी देने के लिए. बहुत सारे पेशेंट्स हुए, around hundred one fifty patients किए हमने यहाँ पे चेकअप. रिस्पांस बहुत अच्छा था. हमने चेकअप के साथ साथ डिजिटल डेंटल एक्सरे भी किया यहाँ पे और पेशेंट बहुत सेटिस्फाई हुए. कैंप बहुत अच्छे से ऑर्गेनाइज था, वेल ऑर्गेनाइज था.
सगळ्यांना नमस्कार, जय जिनेंद्र. आजच्या या आरोग्य शिबिर प्रसंगी निर्मल भाऊंनी जे मनात एक ध्येय घे घेऊन हे आरोग्य शिबिर आज आयोजित केलं, निश्चितच ज्या निर्मल भाऊचं जे पुढचं ध्येय आहे त्या हिशोबाने आप ज्या वॉर्डात ते काम करतात आहे त्या वॉर्डातल्या लोकांची आरोग्य तपासणी आणि त्यांना काही जे काही प्रॉब्लेम असतील ते घडवून आणण्याचा एक निर्मल भाऊंनी अतिशय चांगला असा उपक्रम आज सुरू केला आहे. आणि मी निश्चितच सांगू शकतो या याच्यात काही गरीब लोकांना काही जे असे काही व्याधी निघतील आणि ते अफोर्डेबल जर नसतील का उपचार करणाऱ्याला, त्याचा जे निर्मल भाऊचा निश्चित सहभाग राहील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो. आणि निर्मल भाऊ सामाजिक कामात असेच अग्रेसर असतात. प्रत्येक धार्मिक समाजोपयोगी.
भंडारी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड संचालक निर्मल भाऊ भंडारी यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं असून अनेक सामाजिक उपक्रम असो, कारण भंडारी परिवाराचं मनमाडमध्ये एक चांगलं नाव लौकिक त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी बी अनेक त्यांनी निर्मल भाऊंचे वडील असतील त्यांनी त्या ठिकाणी मनमाडमध्ये मला माहीत आहे सर्वच अनेक गोरगरिबांना त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि तेच तेच वसा घेऊन निर्मल भाऊ या ठिकाणी नाशिकमध्ये जेव्हापासून त्यांनी आपलं दुकान या ठिकाणी टाकलं दत्त मंदिरमध्ये, तेव्हापासून निर्मल भाऊ समाजोपयोगी कुठल्याही समाजाचा असो व्यक्ती कुठल्याही असो त्याला मदत केल्याशिवाय निर्मल भाऊ थांबत नाही. आणि तुमच्या हातून अशीच सेवा जनतेची होत राहो. पुढील भावी वाटचालीस आपल्याला खूप खूप मी शुभेच्छा देतो. मी वैयक्तिक माझ्या धोंगडे परिवाराच्या वतीनं, प्रभाग क्रमांक एकवीसच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारी व सर्व.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भंडारी ज्वेलर्सच्या सर्व कर्मचारी वर्गाचे सहकार्य लाभले.
सर्व सगळ्यांना जय महावीर.
निर्मल सुनील भंडारी व भंडारी ज्वेलर्सतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर इथे जैन भवनमध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे व त्यामध्ये सगळं सगळ्यांना एकवीस वार्ड क्रमांक एकवीसमधले सगळे नागरिक त्याचा उपभोग घेत आहेत. आणि आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याकडे आपण लक्ष देत नाही, तर ते काम आम्ही भंडारी ज्वेलर्सतर्फे करत आहोत. का आपल्याला जर काही त्रास झाला तर तो आपण न लांबवता लवकरात लवकर त्याची तपासणी करून योग्य निदान करून त्यावर उपचार करून घेणे. आपण स्वस्थ असलो तर आपण पुढे काही कार्य करू शकतो आणि ह्यासाठीच भंडारी ज्वेलर्सतर्फे ह्या मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवली आहे. ह्यामध्ये नाशिक रोड मंडळ भाजप व भंडारी ज्वेलर्स व सगळ्यांनी मला जी साथ दिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि स्वस्थ शरीर ठेवा, निरोगी राहा आणि पुढेच आपण अशा प्रकारे देशाला पुढे नेऊ शकतो. त्यासाठी मी सगळ्यांना आव्हान करतो, सगळे या चेकअप करा आणि स्वस्थ राहा. जय महावीर, जय जिनेंद्र. प्रभाग क्रमांक एकवीस मधील तमाम नागरिकांना यंदाची दिवाळी सुख समृद्धीची, भरभराटीची आणि दीपमयी जावो. आणि यंदा फटाके फोडतानाही सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे, कोणाला इजा नाही झाली पाहिजे आहे. यंदा दिवाळी खूप धामधूममध्ये आणि स्वस्त आणि निरोगी साजरी करायची आहे. फराळ पण खायचा आहे, आनंदी राहायचं आहे. सगळ्यांना या दिवशी दीपावलीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सोन्याच्या तेजासारखी सामाजिक जबाबदारी दाखवत निर्मल भंडारी ज्वेलर्स यांनी नाशिककरांसाठी आरोग्य सेवेचं सोनं केलंय. दीपक पगारे, nashik news, Nashik.